शांत व्हा.
साहेब, त्याच्या खिशातला पैसा तुला एखाद्या गरीबाच्या घरात, त्याच्या आत्म्याला विचारा तो काय करतोय समोरच्यासाठी. त्याने एवढा सन्मान बाहेरचा माणूस आहे, इज्जत मला म्हटले साहेब दो दिन का टाइम दो, का त्याचा पण मान नाही ठेवला आम्ही. हे मला कानात सांगतात सगळे माझ्या जवळचे, आताच बंद करा. अरे म्हणजे तुम्ही जा पळा, दोन दिवस त्याला वेळ द्या. अरे आमच्या सेन्स आहे ना, काम करताना चोवीस तास सगळे घटक बरोबर घेऊन काम करायचं आहे. म्हणजे कुठल्या गोष्टी धड करूनच यायचं नाही आयुष्यात. सगळ्या बाजून ढोल वाजवत बसायचा आपला. अरे कशा सवय जाणार आपल्या, गरज काय या गोष्टीची? त्या पिंपरी पेंडॉल रात्री दोन वाजता कोण होतं? तू तरी होता का? तुझे काय मान आलो त्या कोण होतं सांगा बघू मला. गणेश तू होता का मैतीला? कोण होता?
शरद सोनवणे.
कोण होते सांगा ना.
शरद दादा.
तू होता तुझ्या गावचा, तू असा कॅमेरा घेऊन तू होता ना? त्याला माहिती चांगलं विचार त्याला.
आता ते अपघात झाला.
तीन जणांच्या तीन जणांच्या मैतीला किती वाजता?
रात्री दोन वाजता.
काय बोलावं तुमच्या लोकांना.